नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 13 जानेवारी 2025, वार आहे सोमवार. तर आज आलेले आहे भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा. मकरसंक्रांती हा वर्षातील पहिलाच सण आणि त्यामुळे खूप महत्त्वाचा आहे. यावर्षी वर्षातील पहिलीच पौर्णिमा, जिलाच आपण पौष पौर्णिमा म्हणतो, तर ही देखील याच दिवशी आलेली आहे. यासोबतच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केले जाते, दान केले जाते. त्यानंतर सूर्यदेव आणि चंद्रदेव यांची पूजा देखील केली जाते आणि सूर्याला जल अर्पण केले जाते. या दिवशी सूर्यदेव आणि चंद्रदेव यांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यामधील सर्व दुःख आणि पापांपासून आपली मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. असे मानले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. म्हणजे सूर्य दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो आणि त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. तसेच असे म्हटले जाते की या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात आणि त्यामुळे या दिवशी केलेले पुण्य, दान, सेवा इतर दिवसांपेक्षा फलदायी ठरतात आणि त्यामुळेच आपल्याला या दिवशी केलेले आपण जे काही उपाय देखील असतात तर ते देखील खूप प्रभावी ठरतात आणि त्यामुळेच आपल्याला आज असाच एक उपाय करायचा आहे. तर या उपायामुळे घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, भोग नष्ट होतील, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर संध्याकाळी आपल्याला ही एक वस्तू कापुरासोबत जाळायची आहे. तर कोणती वस्तू जाळायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर भोगीचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवशी आपल्या जीवनातील दुःख, भोग, अडचणी दूर करण्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्या घरामध्ये ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. तर यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करते. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा पूजा करत असतो. यासोबतच भगवान विष्णूंची देखील आपण सेवा आणि पूजा करत असतो. तर यामुळे धनप्राप्ती होते आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदते. कारण हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूपच महत्त्वाचा दिवस असतो आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काही आर्थिक अडचण येत असेल, घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, तुमचा व्यवसाय आहे तर तो व्यवसाय चालत नाही किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, आला आला तर तो घरामध्ये थांबत नाही, खर्च होतो, असं असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही असं समजा. आणि घरामध्ये पैसाच असणं महत्त्वाचं नाही, तर घरामध्ये सुख समृद्धी असणे देखील खूप गरजेचं आहे. आणि घरामध्ये जर वादविवाद, भांडणे होत असतील तर घरामध्ये नक्कीच दोष आहेत. मग तो दोष वास्तुदोष असू शकता किंवा पितृदोष असू शकता किंवा घराला नजरबाधा देखील लागू शकते किंवा वाईट कर्माचे फळ ही आपल्याला हे देखील आपण भोगत असतो आणि त्यामुळेच आपल्याला हे सर्व कमी होण्यासाठी जे काही अडचणी आपल्या घरामध्ये आहे या सर्व अडचणींसाठी आपल्याला आज भोगीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी, दुःख दूर होतील. तर आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची प्रगती होईल. तसेच मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात किंवा मोठी मुलं असतील तर त्यांना नोकरी लागत नाही, त्यांचं लग्न जमत नाही, तर या सर्वांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय करू शकता, तर रात्री 12पर्यंत, आणि ज्यांना शक्य आहे तर त्यांनी 6 ते 7:30 या वेळेमध्ये अवश्य करा, कारण ही वेळ माता लक्ष्मीची घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्यामुळेच आपण जर या वेळेला हा उपाय केला तर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि त्यामुळेच तुम्ही या वेळेमध्ये अवश्य हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना जमणार नाही तर त्यांनी रात्री 12पर्यंत केला तरीही चालेल. तर या उपायाआधी आपल्याला घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे, कारण आज पौर्णिमा देखील आहे आणि त्यामुळेच आपल्याला तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे, कारण पौर्णिमा आहे आणि त्यामुळेच. तर असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि त्यामुळेच आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहे. त्यानंतर या उपायासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला 4-5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर ठीक, नाही तर साधा घेतला तरीही चालेल. त्यावरती आपल्याला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर चिमूटभर आपल्याला तीळ घ्यायचे आहे, काळे तीळ घ्यायचे आहे आपल्या हातामध्ये, आपल्या उजव्या हातामध्ये, आणि ते आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यावरून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि मनामध्ये म्हणायचं आहे की वाईट भोग, वाईट कर्म दूर होऊन सुखाचे दिवस येऊ द्या, असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि मुख्य दरवाजावरून देखील आपल्याला उतरवून घ्यायचं आहे आणि त्या कापरावर आपल्याला ते टाकायचं आहे. तुमचं घर भाड्याचं असेल तर तुम्ही दरवाजावरून, मुख्य दरवाजावरून उतरवू नका, फक्त घरातील व्यक्तीवरूनच तुम्ही हे तीळ उतरवा आणि ते आपल्याला कापरावर टाकायचं आहे आणि तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते भांडं आपल्याला जी पंती आहे तर ती आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे, त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूने आपल्याला ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते थंड झाल्यानंतर आपल्याला ते उचलून त्याची जी राख आहे तर ती निर्माल्यामध्ये किंवा झाडाच्या मुळाशी टाकायची आहे. तर अतिशय सोपा आणि साधा हा उपाय आहे, तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.